बघा, एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे पंचवीस रुपये व एकोणतीस रुपये आहे, तर व्याजाचा दर किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कुठलाही असो, गुगलवर फक्त प्रश्नातले चार शब्द मांडा, प्रश्न लगेच सापडतो. गेल्या कित्येक वर्षापासून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी वाघसर राबतात, कष्टतात. माझे हजारो प्रश्न गणिताच्या प्रत्येक घटकावर आधारित ऑलरेडी अपलोड आहेत. दररोज असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात, त्यामुळे थोडीशी दगदग होते. थोडीशी माझी दगदग वाचवा ही विनंती. प्रश्नातले फक्त चार दोन शब्द जरी गुगलवर मांडले तर प्रश्न लगेच सापडतो. हा प्रश्न सोडायचा कसा? एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या म्हणजे पहिल्या वर्षाचं पंचवीस रुपये आणि दुसऱ्या वर्षाचं एकोणतीस रुपये चक्रवाढ व्याज असं गणित म्हणते. म्हणजे इथे एकोणतीस वजा पंचवीस करा, याचं उत्तर प्राप्त होते चार रुपये. हा व्याजातील फरक असा त्याचा अर्थ. मग आता गणिताची मांडणी कशी? व्याजातील फरक चार भागीला पंचवीस, याचा अर्थ पहिल्या वर्षाच्या चक्रवाढ व्याज या प्रकरणामध्ये व्याजावर व्याज आकारल्या जात असते. पहिल्या वर्षीचं व्याज होतं पंचवीस, दुसऱ्या वर्षीचं व्याज एकोणतीस झालं, याचा अर्थ पंचवीस ह्या व्याजावर चार रुपये हे आणखी व्याज लागलं. म्हणजे पंचवीस वर जर चार व्याज लागलं तर शंभर वर किती असा प्रश्न व्याजाचा दर विचारला. मग आता करायचं काय, तर पंचवीस चूक शंभर होतात. आता उरलं काय तर चार चार यांचा गुणाकार करा, सोळा टक्के हा व्याजदर सापडतो. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर रात्रंदिन कष्टत असतात, राबत असतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत.
आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड करतो मी. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. व्याजाचा दर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.